बळीराजा संकटात, राज्यात ओला दुष्काळ जाहीर करा, जयंत पाटलांचं मुख्यमंत्र्यांना पत्र, म्हणाले सरकारच्या हृदयाला पाझर कसा फुटत नाही. राज्यातील विविध भागात सध्या मुसळधार पाऊस कोसळतो आहे आणि या पावसामुळे अनेक भागात पूर आलेले आहेत. यामध्ये शेती पिकांचं मोठं नुकसान झालेलं आहे. घरे, जनावरे, गोठे यांचं देखील मोठं नुकसान झालेलं आहे. आणि याच मुद्द्यावरून राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवार पक्षाचे नेते जयंत पाटील यांनी राज्याचे मुख्यमंत्री devendrafadnavis यांना पत्र लिहिलेलं आहे. बळीराजा एवढ्या अडचणीत असताना या सरकारच्या हृदयाला पाझर कसा फुटत नाही असा प्रश्न त्यांनी उपस्थित केलेला आहे. सरकारने राज्यात तात्काळ ओला दुष्काळ जाहीर करून शेतकऱ्यांना सरसकट आर्थिक मदत जारी करावी अशी मागणी देखील जयंत पाटील यांनी पत्राद्वारे मुख्यमंत्र्यांकडे केलेली आहे. राज्यातील अतिवृष्टी आणि पुरामुळे तब्बल 30 जिल्ह्यातील लाखो शेतकऱ्यांचं नुकसान झालेलं आहे. पिके, घरे, जनावरे, गोठे पाण्याखाली गेलेले असून शेतकरी संकटात सापडलेले आहेत. बळीराजा एवढ्या अडचणीत असताना या सरकारच्या हृदयाला पाझर कसा फुटत नाही असा प्रश्न जयंत पाटील यांनी उपस्थित केला आहे. राज्यात पावसाचं थैमान चालू असून गेल्या 2 महिन्यात अतिवृष्टी पुरामुळे शेतकऱ्यांचं मोठ्या प्रमाणात नुकसान झाले. महाराष्ट्रातील तब्बल 30 जिल्ह्यातील तब्बल 17,85,000 हेक्टरवरील पिके बाधित झालेली आहेत. मुसळधार पावसामुळे नाल्याला पूर येऊन शेतीचे आणि ओढ्यालगत असणाऱ्या घरांचे नुकसान झालेलं आहे. अनेक शेतकऱ्यांच्या शेतातील पिके पूर्णपणे पाण्याखाली गेलेली आहेत. पावसामुळे शेतातील माती वाहून गेली आहे. त्यामुळे शेतकरी वर्ग मोठ्या प्रमाणात अडचणीत सापडला आहे. Bureau report, SBN Marathi, Sangli.